आता तुम्हीच म्हणाला ना ते बोट धरून साहेबांचे, असे कित्येक लोक साहेबांचं बोट सगळीच दाहीच्या दाही बोटं धरून आलेली आहेत, ते सोडून गेले. आता करायचं काय त्याला? तरी साहेबांच्या बरोबर बाकी शंभर बोटं आहेतच ना अजून, बाकीचे सगळे आमची सर्वसामान्य जनता आहेच ना साहेबांच्या सोबत.
साधारणतः इंदापूर आणि बारामती या दोन विधानसभा मतदारसंघाबद्दल तुमचं नेमकं आता काय हो असं गेसिंग काय आहे?
गेसिंग काही नाही, दोन्ही इंदापूर आणि बारामतीमध्ये दोन्ही आमचे उमेदवार ताकदीने लढतायत आणि शंभर टक्के निवडून येणार याची आम्हाला खात्री आहे. आता तुम्हीच म्हणाला ना ते बोट धरून साहेबांचे, असे कित्येक लोक साहेबांचं बोट सगळीच दाहीच्या दाही बोटं धरून आलेली आहेत, ते सोडून गेले. आता करायचं काय त्याला? तरी साहेबांच्या बरोबर बाकी शंभर बोटं आहेतच ना अजून, बाकीचे सगळे आमची सर्वसामान्य जनता आहेच ना साहेबांच्या सोबत.
साधारणतः इंदापूर आणि बारामती या दोन विधानसभा मतदारसंघाबद्दल तुमचं नेमकं आता काय हो असं गेसिंग काय आहे?
गेसिंग काही नाही, दोन्ही इंदापूर आणि बारामतीमध्ये दोन्ही आमचे उमेदवार ताकदीने लढतायत आणि शंभर टक्के निवडून येणार याची आम्हाला खात्री आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.